पिवोट म्युझिक चॅनल प्रस्तुत राणी एक नंबर हे गाणं आज आमचं रिलीज झालंय आणि गाणं खूप छान आहे. पिवोट म्युझिक चॅनल या चॅनलला विसरायचं नाही, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि गाणंही बघायचं आणि गाण्याला ह्या गाण्यावर रील नक्की बनवायचे सगळ्यांनी आणि मला मेन्शन करायचं, कॉलेब करायचं, टॅग करायचं, मी सगळ्यांचं उचलणार आणि भरभरून प्रेम द्या. जसं तुम्ही सर्व गाण्यांना भरभरून प्रेम दिलं, मला प्रेम दिलं, अख्ख्या महाराष्ट्राने तुम्ही मला कायम प्रेम दिले, तर तसंच ह्या गाण्यालाही द्या. पिवोट म्युझिक चॅनल प्रस्तुत राणी एक नंबर हे गाणं आज आमचं रिलीज झालंय आणि गाणं खूप छान आहे. पिवोट म्युझिक चॅनल या चॅनलला विसरायचं नाही, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि गाणंही बघायचं आणि गाण्याला ह्या गाण्यावर रील नक्की बनवायचे सगळ्यांनी आणि मला मेन्शन करायचं, कॉलेब करायचं, टॅग करायचं, मी सगळ्यांचं उचलणार आणि भरभरून प्रेम द्या. जसं तुम्ही सर्व गाण्यांना भरभरून प्रेम दिलं, मला प्रेम दिलं, अख्ख्या महाराष्ट्राने तुम्ही मला कायम प्रेम दिले, तर तसंच ह्या गाण्यालाही द्या.